नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
लष्कर पोलीस स्टेशन गुन्हा सिटीजन ट्रेडिंग बँकेजवळ साचापीर स्ट्रीट कॅम्प पुणे हे त्याच्या मोबाईलवरील मेसेज पाहत पायी चालत जात असताना दोन अनोळखी इसम हे त्यांच्याकडील ॲक्टिवा दुचाकीवरून पाठीमागून येऊन फिर्यादी यांना ढकलून देऊन त्यांच्या हातातील वरील वर्णनाचा मोबाईल फोन जबरदस्तीने हिसका मारून जबरदस्तीने हिसकावून चोरून नेला. त्याबाबत फिर्यादी यांनी लष्कर पोलीस स्टेशन येथे तक्रार दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्यात आरोपीचा अधीनस्थ अंमलदार यांच्यासोबत असे शोध घेत असताना पोलीस उपनिरीक्षक राहुल घाडगे व पोलीस उपनिरीक्षक शेखर मोकाटे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदर गुन्हा हा भवानीपेठ मटण मार्केटजवळ राहणारे अनिकेत आरणे व त्याचे साथीदार नामे आयान पठाण यांनी केला आहे. त्यानुसार त्यांनी आरोपीचा शोध घेत घटनास्थळाचे आजूबाजूचे परिसरातील CCTV footage पडताळणी करून माहिती घेतली असता सदर माहितीच्या आधारे भवानीपेठ परिसरात जाऊन आरोपीचा शोध घेत असताना सदर ठिकाणी नंबर नसलेल्या ॲक्टिवा दुचाकीवरून ट्रिपल सीट जात असताना आम्हाला आरोपी मिळून आले. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास करून नाव पत्ता विचारला असता त्यांनी आपली नावे आयान फिरदोस पठाण वय 18 वर्ष, राहणार गोल्डन हाईट्स, दुसरा मजला, फ्लॅट क्रमांक 202, सरकारी दवाखान्याजवळ, भवानीपेठ, पुणे. अनिकेत दामू आरणे वय 20 वर्ष, राहणार अण्णाभाऊ साठे वसाहत, भवानीपेठ, पुणे अशी असल्याचे सांगितले असून त्यांच्यासोबत एक विधी संघर्षित बालक चोरी करत असल्याचे आरोपींनी चौकशीत सांगितले आहे. त्याचप्रमाणे वरीलप्रमाणे आरोपींना लष्कर पोलीस स्टेशन पथकाकडून अटक करण्यात आली असून आरोपींकडून त्यांनी चोरी केलेले मोबाईल व गुन्हा करताना वापरलेली नंबर प्लेट नसलेली होंडा ॲक्टिवा दुचाकी जप्त करण्यात आली आहे. आरोपीकडून त्यांनी लष्कर व खडक पोलीस स्टेशन हद्दीत ठिकठिकाणी पादचाऱ्यांना लुटण्याचे प्रकार केले असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. सदरची कामगिरी ही माननीय अपर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग पुणे श्री प्रवीण कुमार पाटील, माननीय पोलीस उपायुक्त परी 2 पुणे शहर श्रीमती स्मार्तना पाटील, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त लष्कर विभाग पुणे श्री दीपक निकम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री गिरीश कुमार दिघावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे प्रदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक राहुल खाडगे, पोलीस उपनिरीक्षक शेखर मोकाटे यांच्या नेतृत्वाखाली तपास पथकातील पोलीस अंमलदार महेश कदम, अतुल मेंगे, संदीप उकिरडे, सोमनाथ बनसोडे, सचिन मांजरे, रमेश चौधर, सागर हराळ, लोकेश कदम, अमोल कोडिलकर यांनी केलेली आहे. LOKSANDESH NEWSसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा.